श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यावर्षी 22 सप्टेंबर 2025 रोजी शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये प्रत्येक दिवसाचे हे वेगवेगळं महत्त्व असतं आणि आज आपण पाहणार आहोत की नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ कसा करावा, कोणते नियम पाळावे, कोणी करावा, पूजा मांडणी, उद्यापन संपूर्ण माहिती. हा पाठ केल्याने साक्षात कुलदेवीचा वास तुमच्या घरात राहील, मनातील इच्छा देवी आई पूर्ण करेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर नक्की प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवनवीन व्हिडिओज अपलोड करेल तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. दुर्गा सप्तशती पाठ म्हणजे काय? दुर्गा सप्तशती हा 14 अध्यायांचा पवित्र ग्रंथ आहे. यामध्ये महालक्ष्मी, महाकाली, महासरस्वती या तीन रूपांचा महिमा सांगितला आहे. या ग्रंथातील प्रत्येक श्लोक देवीची कृपा प्राप्त करून देतो. हा पाठ कोणी केला पाहिजे? माता दुर्गेची उपासना करणारा कोणीही श्रद्धाळू भक्त हा पाठ करू शकतो. पुरुष, स्त्रिया, मुले, विधवा स्त्रीसुद्धा हा पाठ करू शकते. स्वतः वाचणे शक्य नसल्यास पंडित, पुरोहित मार्फत करवू शकतो. हा पाठ कसा करावा? घरातील पूजास्थान स्वच्छ करून देवीची प्रतिमा किंवा मूर्ती समोर ठेवावी. घटस्थापना करून संकल्प करावा आणि सप्तशतीचे वाचन सुरू करावे. प्रथम चरित्र 1 ते 3 अध्यायामध्ये महालक्ष्मी स्तवन असणार आहे. मध्यम चरित्र 4 ते 10 अध्याय महाकाली स्तवन असणार आहे. त्यानंतर उत्तर चरित्र 11 ते 14 अध्याय महासरस्वती स्तवन असणार आहे. तुम्ही वेळेनुसार पूर्ण ग्रंथ एकाच दिवशी किंवा नवरात्रात थोडे थोडे करून वाचू शकतो. वाचन झाल्यानंतर देवीची आरती, मंत्र किंवा स्तोत्र म्हणावे. आता आपण सप्तशती पाठाचे नियम पाहणार आहोत की कोणकोणते नियम तुम्हाला पाळावे लागणार आहेत. तुम्ही सकाळी आंघोळ केल्यानंतर शुद्ध वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर तुम्ही लाल, पिवळे किंवा पांढरे कपडे घालणे शुभ मानले जाते. उपवास किंवा फळाहार करून पाठ करावा. सात्विक आहार घ्यावा, म्हणजे कांदा, लसूण, मद्य, मांस टाळावे. वाचन करताना मन एकाग्र, शांत ठेवायचं आहे. महिलांना जेव्हा मासिक पाळी येते त्या काळात हा पाठ करू नये. हा पाठ केल्याने तुमच्या आयुष्यातील संकटांचा नाश होतो. आरोग्य, संपत्ती, सुख, समृद्धी मिळते. शत्रूंचा पराभव होतो. मनशांती, आत्मविश्वास आणि आध्यात्मिक ऊर्जा वाढते. नवरात्रात केल्यास देवीची विशेष कृपा लाभते.
दुर्गा सप्तशती पाठ केल्याने कुलदेवीची सर्वात उच्च कोटी सेवा केल्याचे फळ मिळते. म्हणूनच भक्तांनो, दुर्गा सप्तशतीचा पाठ श्रद्धेने करा आणि दुर्गा मातेची कृपा आपल्या जीवनात अनुभवा. हा सप्तशती पाठ केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील, सर्व तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि तुमचे जे कुलदैवत असणार आहे तिची सर्वात म्हणजे सर्वात मोठी सेवा केल्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. Shri Swami Samarth.